तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes या चॅनलवरती. तर PM किसानचा 21वा हप्ता हा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये केव्हा जमा होणार आहे याची तारीख ही शासनाने डिक्लेअर केलेली आहे व त्याचबरोबर हा हप्ता किती शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित करण्यात येणार आहे, जमा करण्यात येणार आहे याविषयीची देखील माहिती ही शासनाने जाहीर केलेली आहे आणि आपण याच संदर्भातली सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर तुम्ही पाहू शकता, ही आहे ती अधिकृत शासनाची वेबसाईट. ही वेबसाईट आहे PM events यांची, pmevents.gov.in ही जी वेबसाईट आहे यावरती येण्यासाठी तुम्हाला ही वेबसाईट सर्च करावी लागते. या वेबसाईटवर PM किसान योजनेचे जे पैसे आहेत, प्रत्येक हप्ता असेल तो हप्ता वितरित करण्याविषयीचं इव्हेंट म्हणजेच कार्यक्रम हा या योजनेवरती त्याचा शेड्यूल हा लावण्यात येत असतो. हा कार्यक्रम कसा होणार आहे, यामधून कितवा हप्ता वितरित करण्यात येणार आहे, किती शेतकऱ्यांना वितरित करण्यात येणार आहे व हप्ता वितरित करण्यासाठी किती वेळ आहे या सर्व संदर्भातली माहिती ही PM events या वेबसाईटवर अपलोड केलेली असते, अपडेट केलेली असते आणि आपण तीच माहिती सविस्तर पाहणार आहोत. आणि यामधून तुम्हाला समजणार आहे की 21वा हप्ता कोणत्या तारखेला जमा होणार आहे, हा किती शेतकऱ्यांना जमा होणार आहे याविषयीची माहिती. तर चला मग आता आपण पाहूया. तर तुम्ही पाहू शकता अशा काही प्रकारचा होम पेज या वेबसाईटचा तुम्हाला पाहायला मिळेल. त्यानंतर तुम्ही पाहू शकता अशा काही प्रकारे आपल्याला खाली स्क्रॉल करायचं आहे. येथे नोटिफिकेशन देखील लावलेले असतात की जो हप्ता आहे तो कशा प्रकारे वितरित करण्यात येणार आहे, नवीन अपडेट काय आहे याविषयीची माहिती आणि जो आयोजित करण्यात आलेला कार्यक्रम आहे 21वा हप्ता वितरित करण्याविषयीचा, त्याविषयीची माहिती काही येथे आपल्याला पाहायला मिळते. त्यामध्ये तुम्ही पाहू शकता पुढील कार्यक्रम हा आयोजित करण्यात आलेला आहे, तो असणार आहे 9 कोटीहून अधिक PM किसान लाभार्थ्यांना 21वा हप्ता हस्तांतरित करणे, अशा प्रकारचा हा विषय या कार्यक्रमाचा आहे. तर यामधूनच तुम्ही पाहू शकता की तब्बल 9 कोटी शेतकऱ्यांना हा PM किसानचा 21वा हप्ता हा त्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. आणि हा हप्ता, हा इव्हेंट कोणत्या तारखेला होणार आहे, तर हा इव्हेंट होणार आहे 19 नोव्हेंबर 2025 रोजी. आणि याच रोजी याच कार्यक्रमामधून आपल्या राज्याचे सॉरी आपल्या देशाचे पंतप्रधान असतील व इतरही एखादा नेता असेल यांच्या हाताने एक बटन दाबून सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जे आहे ते 21वा हप्ता हा हस्तांतरित केला जातो, वितरित केला जातो आणि त्याच कार्यक्रमाला PM event अशा प्रकारचं नाव हे दिलं जातं. आणि त्या कार्यक्रमाची जी रूपरेषा असेल, जी काही अपडेट असेल किंवा जी काही माहिती असेल ती या वेबसाईटवर अपलोड केलेली असते, अपडेट केलेली असते. आणि त्यामधूनच आपल्याला आता काही अशा प्रकारे माहिती मिळते की PM किसानचा 21वा हप्ता हा 9 कोटीहून अधिक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केला जाणार आहे आणि तो 19 नोव्हेंबर 2025 रोजी जमा केला जाणार आहे, अशा प्रकारची देखील माहिती आहे. आणि हा कार्यक्रम जर तुम्हाला लाईव्ह पाहायचा असेल आणि जर या कार्यक्रमामधील काय हप्ता वितरणाची माहिती आहे ही जर तुम्हाला लाईव्ह पाहायची असेल तर तुम्ही येथे ऑप्शन पाहू शकता, आत्ताच नोंदणी करा. हे जे ऑप्शन आहे याच्यावरती क्लिक करून तुम्ही तुमची नोंदणी ही देखील करू शकता. तर कार्यक्रम सुरू होण्यासाठी देखील किती वेळ आहे याविषयीची देखील माहिती या वेबसाईटवर अशा काही प्रकारे अपडेट केलेली आहे.
2 दिवस 20 तास 43 मिनिटे 2 सेकंद अशा काही प्रकारचा वेळ हा या हप्ता वितरणासाठी जो कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमासाठी लागणार आहे. तर तुम्ही पाहू शकता काही अशा प्रकारची माहिती ही 21वा हप्ता शेतकऱ्यांना वितरित करण्याबाबतची आहे. तर शेतकऱ्यांना आता 21वा हप्ता हा 19 नोव्हेंबरला मिळणार असून या हप्त्याचा लाभ हा तब्बल 9 कोटीहून अधिक जे 9 कोटीहून अधिक शेतकरी आहेत त्यांना मिळणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी देखील ही खूप महत्त्वाची माहिती आहे. तर ही होती 21व्या हप्त्या वितरणाविषयीची सविस्तर माहिती. माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, म्हणजे अशाच अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.